करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभेच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली असून सत्तेचाळीस कोल्हापूर आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी उद्या सात मे रोजी मतदान होणार आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत जिल्ह्यातील मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. कोल्हापूर मतदारसंघात एकूण एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी दोन हजार एकशे छप्पन मतदान केंद्र असणार आहेत. तर हातकणंगले मतदारसंघात एकूण अठरा लाख चौदा हजार दोनशे सत्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यासाठी एक हजार आठशे तीस मतदान केंद्र असणार आहेत. जिल्ह्यातील या मतदान केंद्रासाठी ईव्हीएम मशीन आणि मतदानासाठी लागणारे आवश्यक साहित्य, साधन सामुग्रीचे वितरण मतदान केंद्रांना वितरित करण्यात आले असून मतदान पथके मतदानस्थळी रवाना होत आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ईव्हीएम मशीन आणि साधन सामग्री वितरण केंद्राला भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला.